पंताजी गोपीनाथ बोकील. पंताजी इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस मध्ये पुण्याचे मुजुमदार बर का, आणि सोळाशे छप्पन पासून ते महाराजांचे सर चिटणीस चिटणीस होते. हे पंताजी जिजाऊ मा साहेबांबरोबर सोंगाड्या खेळत यांना पाठवायचं ठरवलं महाराजांनी. दुसऱ्या दिवशी सदरेवर खानाचा वकील आला. पुन्हा राजाने कालच्याच बोलण्याचा धागा पकडला. जसे शहाजीराजे आम्हास तसे खान सुद्धा आम्हास वडिलांसारखे, कारण त्या वकिलाच्या मनात शंका येऊ दिली नाही राजांनी. पण राजांनी एक मनसुबा सांगितला की आम्ही खानास निमूटपणे भेटे भेटण्यास तयार आहोत, मुलूक द्यायला तयार आहोत, भेटीस आमचा नकार नाही. मग काय पाहिजे अजून? हे सगळं राजांनी सांगितलं. मग खानाच्या वकिलाला अजून काय?